सो मित्रांनो, आपण आलो आहे श्री छत्रपती महाराज मंदिर, कंसात लिहिलेलं आहे शक्तीपीठ इथे. सो आता जाऊया, शिवरायांचे दर्शन घेऊया आपण. Let's go. So मित्रांनो, मंदिराकडे यायचे मला वाटतं एकापेक्षा अनेक रस्ते आहेत, कारण जाताना काल आम्ही बघितलं होतं त्यावेळेला 2-3 जागेवरती म्हणजे बोलतो टेम्पररी जी एक कमान असते ती 2-3 जागेवरती बघायला भेटली. सो आता येताना आम्हाला जी पहिली कमान भेटली त्या कमानीमधनं आम्ही आतमध्ये शिरलो आहे. सो बघू किती म्हणजे बोलतात ना, आता मेन मंदिराकडे गेले की तिथे आपण थोडीफार चौकशी करू, मुख्य मार्ग कुठचा काय वगैरे तिथे आपण करू. पण आता पुरते मी सांगतो जो रस्ता मी घेतला आहे म्हणजे आपल्या शेजारी आता इथे पाईपलाईन दिसत असेल आणि चिंचवली गाव होतं ना कुठचं तरी, तर भिवंडीच्या येथील चिंचवली गावात ना आम्ही आलो. सो इथे तर रस्त्याचे पूर्ण 3-13 झालेले आहेत, म्हणजे म्हणतात ना रस्ता कुठेच नाहीये. म्हणजे मुख्य हायवे पासून मित्रांनो जर आम्ही मॅप लावला त्यावेळेला मुख्य हायवे पासून आम्हाला मंदिर दाखवलं सुमारे काहीतरी 11 किलोमीटर आणि 11 किलोमीटरसाठी 25 मिनिटं दाखवली. तो याचा आपल्याला अंदाज येतो की रस्ता किती खराब आहे तो. सो बघू आता आपण कधी मंदिराकडे पोहोचतोय तो. सो मित्रांनो हायवे पासून आतमध्ये आल्यापर्यंत रस्ता तर खरंच खूप झेंगाट आहे आणि आता ही दुसरी एक कमान आहे, तिकडनं आता आपण वळत आहोत. खरं कुठे जातोय काय जातोय काहीच माहिती नाहीये, फक्त एवढंच माहिती आहे की हा रस्ता लय खराब आहे भाई, उदास करून टाकली या रस्त्याने. सो आता आपण भगवे झेंडे दिसायला लागले म्हणजे आता आपण जवळपास कुठेतरी आलो असं म्हणू शकतो. सो बघू किती वेळात आणि कसं पोहोचतो आणि काय सीन आहे एकंदरीत ते सगळं. Let's go. Cut कर. सो मित्रांनो, आपण मंदिराच्या पार्किंग पाशी आलेलो आहे आणि इथे पार्किंगच्या शेजारी आपल्याला एक टेम्पररी हेलिपॅड दिसत आहे. सो जिथे 17 तारखेला किंबहुना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री इथे वरना म्हणतात ना हेलिकॉप्टरने येणार आहेत. सो त्यांना माझी विनंती आहे, साहेबांनो तुम्ही जर हेलिकॉप्टरवरनं येता तर कृपया इथपर्यंत यायचा रस्ता तरी थोडासा नीट करा, कारण इथपर्यंत जे शेवटचे 25 मिनिटं होते ते खरंच एका मिनिटासाठी तुझा रस्ता चांगला नाही होता. सो बघू आता इथे पार्किंगची काही सुविधा दिसते आहे का. सध्या तरी सगळं म्हणजे म्हणतात ना आजूबाजूचा परिसर हा काम चालू आहे, अंडर कन्स्ट्रक्शन असं दिसत आहे. सो आता बघू पार्किंग कुठे भेटते.
मित्रांनो, फक्त मंदिर रेडी आहे, बाकी आजूबाजूला ॲज असं काहीच नाही आहे. सगळा खडकाळ भाग आहे आणि प्रॉपर गाव आहे आणि गाव पण खूप आतमध्ये आहे. त्यामुळे ही आहे आता टेम्पररी पार्किंग. आणि लिटरली आम्ही आता त्या शेतातनं आलो. तुम्हाला जाताना मी दाखवतो. ती जी समोर पुढे जर तुम्हाला गाडी दिसत असेल ओमनी, तर त्या शेतातनं आम्ही आता प्रॉपर आलो आणि या गाड्या सगळ्या आता अशाच रफली उभ्या आहेत. ठीक आहे, हे आहे मंदिर, मागची बाजू आहे मंदिराची, बुरुज केले आहेत मंदिराला. सो मला वाटतं हे मित्रांनो मागच्या बाजूला पार्किंग आहे सगळं आता, म्हणजे बेसिकली एक मिनिट हा. सो मित्रांनो, हे सगळं बघून म्हणजे एवढंच करतात की फक्त मंदिराचं स्ट्रक्चर रेडी आहे, बाकी ॲजचं जिथे असं काही सुविधा वगैरे असणार असं तर काही वाटत नाही. सो बघू आता काय आहे ते, let's go. So मित्रांनो, मंदिराकडे आलेलो आहोत आपण. आता मूर्तीचं जे जीर्णोद्धार आहे ते परवा आहे 17 तारखेला, पण आता आपण जाऊया आणि कार्यक्रम सगळा अनुभवूया. Let's go. So मित्रांनो, हे आहे होम हवन कक्ष. उद्या इथे मोठ्या प्रमाणावरती होम हवन होणार आहेत. सो कितीतरी यज्ञकुंड आपल्याला बघायला भेटत आहेत. सो काय जय्यत तयारी आहे उद्याची, एक नंबर व जय्यत तयारी. म्हणजे कितीतरी कुंड आहेत. थांबा मी हे मोजतो आणि मग तुम्हाला सांगतो मी किती कुंड आहेत ती. सो मित्रांनो, हे आहे मंदिराचा समोरील भाग आणि मंदिराला जी गडाची तटबंदी असते त्याचं एक स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बुरुज आहेत, दिवाळ आहे आणि एक महाद्वार आहे. सो हे खरंच खूप भन्नाट व सही वाटतंय बघायला. सो चला आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये आता आपल्याला काय अनुभव करायला भेटतंय ते पाहू. Let's go.
सो मित्रांनो, हे आहे एक बुरुज. सो हे आहे एक बुरुज. असे आपल्याला चार बुरुज चार टोकाला बघायला भेटतात. आणि हे आहे मध्ये ते मंदिर. सही ना? सो मित्रांनो, हे मंदिराच्या मागे एक स्टेजसारखं बांधलं आहे. सो माइट बी एक म्हणजे म्हणतात ना काहीतरी कार्यक्रम मंदिराचे त्याच्यासाठी. सो हा खूप मोठा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो. म्हणजे मला वाटतं फक्त आता मंदिराचं झालेलं बांधकाम झालेलं आहे, बाकी ओव्हरऑलचा हा पूर्ण कॉम्प्लेक्स आहे मंदिराचा. याचं भरपूर काम अजूनही बाकी आहे. सो तो चौथा बुरुज. सो या पॉईंटवरनं आपल्याला चारही बुरुज दिसतात वरनं. तो पहिला, हा दुसरा बुरुज, हा तिसरा आणि तो चौथा. आणि आपण आहोत मंदिराच्या मागच्या बाजूला. आणि आता आपण जिकडनं आलो ती गाडी आपली तिकडे उभी आहे. सो मित्रांनो, मंदिराच्या खालच्या बाजूला ती जी बाहेरची जी रांग आहे त्याच्यामध्ये महाराजांचे जीवनातले काही ठळक प्रसंग दाखवण्यात आलेले आहेत. सो इकडनं आता तिथे महाराजांचा जन्म आहे आणि ते पूर्ण तसं राऊंड मारत आपण शेवटी त्या तिथे जर बघितलं तर तिथे महाराजांच्या राज्य अभिषेकाची फ्रेम आहे. सो हे एक चांगलं आहे, म्हणजे महाराजांच्या आयुष्यातले प्रमुख घटना आहे आणि त्याची माहिती आपल्याला खालती फळांमध्ये दिलेली आहे. सो हे तुम्हाला डिटेल मी नाही दाखवत, त्यासाठी तुम्ही इथे या. त्यातले काही जे मोजके असतील फ्रेम्स ते तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. सो ही पहिली फ्रेम आहे मासाहेब जिजाऊंवरती, त्यांच्याबद्दलची माहिती आहे. आणि इकडनं पुढे आता याच्यामध्ये महाराजांचं जन्माचं चित्रीकरण झालेलं आहे. सो असं प्रत्येक फ्रेममध्ये प्रसंगत आहेत. सो जाऊन थोडेसे एक्सप्लोर करू, let's go. So या फ्रेममध्ये मित्रांनो महाराजांनी घेतलेला पहिला किल्ला, स्वराज्याचं तोरण जिकडनं आपण बांधलं तोरणा किल्ला, त्याचं चित्रीकरण दाखवलेलं आहे इथे. सो आता वळूया पुढे. सो मित्रांनो, आता आपण आहोत दुसऱ्या बुरुजाखाली आणि दुसऱ्या बुरुजाखाली आपल्याला शस्त्रसाठा, शस्त्रांचा प्रकार बघायला भेटत आहेत. आता यांची माहिती अजून खालती लिहायची आहे, ते काम अजून बाकी आहे. सो हे आहे चिलखत, जे युद्धाच्या वेळेस घातलं जायचं, आणि त्याच्यावरचं कवच आणि हे भाले. सो भाल्यांचे किती प्रकार आहेत इथे.
सो मित्रांनो, ही आहे सगळ्यात मेन फ्रेम इकडची, महाराजांच्या राज्य अभिषेकाची फ्रेम. आणि ही 3D वाली डेप्थ फ्रेम आहे मित्रांनो. आणि म्हणजे म्हणतात ना, हे डिटेल आहे बघा, डेप्थ आहे याला कॅरेक्टर्सला. आणि जे डिटेल दिली आहे ना यार, म्हणजे ह्या एका फ्रेम मागे जी मेहनत लागली असेल ना बनवायला, ती खरंच अप्रतिम मेहनत आहे. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरचा फेस वगैरे, त्याला डोळे, मूछ, कपडे, म्हणजे फार डिटेल आणि सुंदर काम या फ्रेमवरती झालेलं आहे. तसंच स्त्रियांचं तिकडे मासाहेब जिजाऊ आहेत, स्त्रिया आहेत, शिवाजी महाराजांच्या गृहिणी आहेत. फार सुंदर डिटेलिंग आहे याच्यावरती, मस्त. सो मित्रांनो, इथे आपल्याला मराठे व त्या काळातील शस्त्रांचा खूप मोठा एक म्हणजे बोलतो ना प्रदर्शन आपल्याला बघायला भेटत आहे. सो तलवारीत किती प्रकारच्या आहेत हे आपण बघू शकतो. आता टेक्स्ट किती क्लिअर आहे मला माहिती नाही. सो हे आहे ब्रिटिश तलवारी, त्याच्या बाजूला राजपूत तलवारी आहेत, त्याच्यानंतर मुघल तलवारी आहेत. सो खूप प्रकारचे शस्त्र, म्हणजे त्यावेळेला म्हणजे महाराजांचा काळ होता व तो सगळा एक म्हणतात ना धामधुमीचाच काळ होता. आणि त्या काळामध्ये जर इन्व्हेंट म्हणजे त्या काळातलं जर आविष्कार वगैरे काय असेल तर शस्त्र आणि अस्त्र हे त्या काळातले मेन आविष्कार होते, कारण तो काळच तसा होता. त्यामुळे शस्त्रांची व्हेरायटी किंवा शस्त्रांमध्ये पारंगत होणं किंवा शस्त्र म्हणजे म्हणतात ना हलक्या असून वजनदार म्हणजे म्हणतात ना तीक्ष्ण धार असणं वगैरे, या सगळ्या व्हेरायटी त्यावेळेला शोधून काढणं व आपल्या मावळ्यांसाठी व लढताना जे आपले शिपाई असतात त्यांना म्हणतात ना पटकन हात चालवता यावा यासाठीचं एक म्हणजे म्हणतात ना त्यावेळेला जे टेक्नॉलॉजी वगैरे असेल हे त्याचं मेन सेंटर युद्ध, हे त्यावेळेचं टेक्नॉलॉजीचं मेन सेंटर होतं. म्हणजे युद्ध कसं जिंकायचं. आताची जी आपली टेक्नॉलॉजी आहे ही आपण फक्त कम्फर्ट आयुष्य कसं होईल म्हणजे म्हणतात ना न हलता कामं कशी होईल ह्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत. पण या सगळ्या शस्त्रातनं आपल्याला ती टेक्नॉलॉजी म्हणजे माणूस कापायचा कसा बेसिकली, तर ती सगळी टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे माणूस किती सोप्या पद्धतीने आपल्याला कापता येईल, म्हणजे शत्रूला शेवटी माणूस कापणं म्हणजे असं हे नाही. आणि किती आपलं म्हणजे म्हणतात ना वर्चस्व आपलं कसं टिकवायचं, किती म्हणजे बोलतात ना ते ह्या शस्त्रांमार्फत सगळं असतं. जेवढे शस्त्र आपल्या पारंगत असतील, जेवढे आपले सैनिक शस्त्रात पारंगत असतील, तितका काळ आपला स्वराज्य व आपला जो एक राज्य असतो हा टिकून राहतो. सो ह्या पलीकडे सगळे आहेत हे तलवाराचे व्हेरायटी आहेत, तिकडे पुढे भाले आहेत, घोडतलवारी वगैरे आहेत, घोड्यांवरचे स्वार असणारे तलवारी वगैरे आहेत, भरपूर पट्टा दानपट्टा वगैरे आहेत. खूप सही शास्त्र आहे. आणि मित्रांनो हे जे कलेक्शन आहे तिथे तुम्हाला फोटो दाखवत आहे, त्यांनी जे शास्त्रज्ञ आहेत म्हणजे शस्त्रांचा ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांचं हे पूर्ण कलेक्शन आहे. तर तुम्हाला ते दाखवतो आता कोण आहेत ते.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? शिवाजी महाराजांचं ठाणे जिल्ह्यातलं एक नवीन भव्य दिव्य मंदिर आपण अनुभवलं. मंदिराचा आता जे प्राणप्रतिष्ठा आहे, जे परवा तिथीप्रमाणे शिवजयंती आहे त्या दिवशी तो सोहळा आहे. सो रविवार असला असता तर तो सोहळा नक्की आपण लाईव्ह कव्हर केला असता, पण माझं सोमवारी बोलतात ना ऑफिस आहे आणि सध्या आता जी परिस्थिती मार्केटची आहे त्यामुळे ऑफिस बुडवणं मला जमण्यासारखं नाही आहे. सो मित्रांनो, मंदिर खरंच खूप छान बांधलं आहे, मस्त बांधलं आहे. सो मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन मित्रांनो शेवटला फक्त एवढं की दोन जागा जे मी आता मराठ्यांच्या इतिहासाबद्दल बघितले ती म्हणजे तुम्हाला shivaji maharaj जर देवाच्या स्वरूपात बघायचे असेल ना मित्रांनो, तर तुम्ही इथे या भिवंडीच्या या महाराजांच्या मंदिराला भेट द्या. आणि जर तुम्हाला शिवाजी महाराजांसोबत जर मराठ्यांचा इतिहास बघायचा असेल ना, म्हणजे मराठ्यांचा पराक्रम, म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन जो काय पराक्रम गाजवलाय किंवा महाराजांच्या म्हणजे म्हणत ना एकंदरीत मराठ्यांनी जो त्या काळातला जो पराक्रम गाजवलाय ते सगळं जर तुम्हाला अनुभव करायचा असेल ना, थरारक जो अनुभव करायचा असेल ना मित्रांनो, तर मी तुम्हाला रेकमेंड करीन की शिवसृष्टीला जा. म्हणजे तुम्ही इथे येऊ नका असं मी म्हणत नाहीये, इथे आलात तर ह्याच्या आधी किंवा ह्याच्या नंतर शिवसृष्टी नक्की करा, कारण तिथे बाबासाहेब पुरंदरेंनी जो इतिहास मांडून ठेवला ना, आता शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आपण जेव्हा त्यांना म्हणतो म्हणजे त्यांचा अभ्यास महाराजांविषयीचा किती सखोल व किती डीप असणार आहे. सो त्यांचा अभ्यास जो आहे ना मित्रांनो, तो पुण्यातल्या शिवसृष्टीमध्ये आपल्याला बघायला भेटतो. सो मराठ्यांचा एकंदरीत आरमार काय होता, मराठ्यांचं राज्य काय होतं, मराठे कुठपर्यंत गेले होते, आणि तिथे मी तुम्हाला सांगतो तिथे जे गाईड आहेत ना शिवसृष्टीमध्ये, त्या गाईडची जी माहिती आहे ना ती खरंच खूप अप्रतिम आहे. आणि या सगळ्यांच्या शेवटी मी सांगतो ना, कुठे जायचं असेल तर सगळ्यात पहिलं रायगडाला जा, ती सगळ्यात मोठी आपली आहे, त्यामुळे ते विसरू नका. आणि इथे तुम्ही या मंदिर खूप चांगलं आहे, पण मंदिरापर्यंत जायचा जो रस्ता आहे तो रस्ता खरंच खूप खराब आहे. म्हणजे मुख्य सडक जो आता आपला नाशिक भिवंडी हायवे आहे तो रस्ता आता बऱ्यापैकी झाला आहे, म्हणजे वर्षभर आधी तर त्या रस्त्याला लिटरली वीट होतं यायला, आणि ट्रॅफिक लागला तर त्या रस्त्याची हालत काय हे मला सांगायची गरज नाही आहे. सो त्या मुख्य रस्त्यापासून सुद्धा मित्रांनो 11 किलोमीटर आतमध्ये आहे आणि हे 11 किलोमीटर तुम्हाला ट्रॅव्हल करायला 25 मिनिटं दाखवतो गुगल मॅप. त्यामुळे हा थोडासा रस्ता खरंच खूप खराब आहे, त्यामुळे थोडंसं इथे याल तर थोडंसं काळजीपूर्वक या. बाकी मंदिर खरंच खूप कडक बांधलंय, मस्त वाटलं बघायला. आणि येणाऱ्या काळामध्ये असंच आपल्या शिवाजी महाराजांचा जयघोष होत राहो हीच देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.